नाही ना, नाही व्हायला तयार नाही ना ती परत आहे. ॲडव्होकेट विशाल जाधव. आज सकाळी माझी फ्लाईट होती स्पाइस जेटची, सकाळी 6ची फ्लाईट होती, परंतु फ्लाईट ती इमर्जन्सी लँडिंग पुण्यामध्ये करत केलेली आहे. ती फ्लाईट 8:20 वाजता दिल्लीमध्ये लँड होणं अपेक्षित होतं, परंतु अचानकपणे सूचना दिली की ही फ्लाईट इमर्जन्सी पुण्याला परत न्यावं लागत आहे आणि ती लँडिंग केलेली आहे. ती फ्लाईट साधारणतः 8:15 वाजता पुण्यामध्ये लँड झाली. ज्यावेळेस आम्ही चौकशी केली की लँड का केली इमर्जन्सी लँडिंग, त्यावेळेस ते कोणी सांगत नव्हतं. परंतु स्पाइस जेटचा जो रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्या विंडोवरचा, त्याने सांगितलं ही जर लँड केली नसती तर ही फ्लाईट क्रॅश झाली असती. आणि सिक्युरिटी पर्सन पण असे एक दोन ठिकाणी बोलले की तुमचं नशीब चांगलं आहे म्हणून ती फ्लाईट वळवली आणि ती लँड केलेली आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. एका सिक्युरिटी लॅप्समुळं सगळ्या प्रवाशांचा जीव धोक्यात होता.
याबद्दल एअरपोर्ट ऑथॉरिटीचा कोणताही मॅनेजर, व्यवस्थापक कोणीही प्रवाशांना आत्ता सध्या 12, 11:30 वाजले, सकाळची 6ची फ्लाईट आहे, कोणी भेटायला आलेलं नाही, कोणी विचारपूस केलेली नाही, कोणी लँडिंग का केलं इमर्जन्सी याबद्दल सांगितलेलं नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे आणि ह्या लँडिंग केलं जर नसतं तर अहमदाबादमध्ये जो भयानक घटना झालेली आहे अशा प्रकारची घटना होऊ शकली असती. त्याच्यामुळे याबद्दलचा विचार विमान वाहतूक मंत्रालयानं, सरकारनं करायला पाहिजे. अत्यंत गलथान कारभार एअरपोर्टसारख्या ठिकाणी आढळून येतोय. कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही, फक्त बडेजाव आहे आणि प्रवाशांना सुरक्षितता नाही, कोणी आधार देत नाही आहे, कोणी त्याला चहा पाणी नाश्तासुद्धा विचारत नाही आहे. ती ही व्यवस्था पुण्यासारख्या आंतरराष्ट्रीय शहरामध्ये ही व्यवस्था आहे. तर ही गोष्ट जनतेला कळणं अपेक्षित आहे म्हणून मी हा व्हिडिओ करतोय.
किसी को नहीं आया है, कोई नोटिफिकेशन नहीं है, मेल भी नहीं आया है।
हाँ सर, नहीं आया, वो देख रहे हैं।
तो आप ईमेल करवा दो. हाँ, मैसेज नहीं आ रहा है तो ईमेल करवाओ, नहीं तो कागज पे लिख दो. ठीक है.
कैसे आएगा? गोवा भी को भी नहीं पता है, गोवा भी नहीं करा मैंने।
नहीं
वो अभी तक दिखाई दे रहा है, दिखाई दे रहा 11:20 का.
नाही नाही नाही, सगळे जाणार. नाही, सगळे जाणार.
सगळे जा.
कारण तुम्ही काही डिसिजन घेत नाहीये, कॅन्सलचा मेसेज देत नाहीये. नाही, मेलवर नाही येणार.
आधे लोगों को बाहर, वो बाहर ही उनको निकालना था सिक्योरिटी.
आप वीडियो बना रहे हैं, आप मुझे फॉरवर्ड करें.
हाँ, मैं बना रहा हूँ.
आप
वो डायरेक्टली बोले कि वो प्लेन क्रैश होने वाला था, ऐसा बोले वो.
आप ये वीडियो मुझे फॉरवर्ड कर देना. मैं डिफेंस मिनिस्ट्री में मिनिस्टर से ही बात कर रही हूँ सीधी.
हाँ.
I have to take this.
माझं तिकीट तिच्यातच आहे.
बाहर नहीं छोड़ रहे.
एक
उसमें भी
सर, वही स्टाफ देख रहा
कौन स्टाफ है ये? इसको भेजो.
हूँ. वो सपोर्ट स्टाफ है सर.
नहीं मैम, ये मत पूछो किधर है, आने वाला है क्या नहीं.
क्लियर बोलो.
खाना मील आ रहा है.
हाँ. कब तक आएगा? पहले बोले थे 10:30 बजे आ रहा है, 15 मिनट में आ रहा है, 10 मिनट में आ रहा है. चाय को भी इतना टाइम लगता है क्या? क्यों पेशेंस ले रहे हो आप इतना?
आप अभी इसको डिपेंड कर रहे हैं,
काय झालं का?
काय झालं तुझे 10:30 10:45 होय, 15 मिनिटात काय झालं आता?
सर, तर 15 मिनिट सिनियर तिथंच आहे ना.
मी फोन लावलाय.
हा.
सिनियर्स कुठे आहे?
आणि अजून 2-3 असतील तर त्यांना पण बोलवा नंतर. प्रत्येक जण फोन लावत होता.
केतन दादा.
थांबवायला.
ठीक आहे.
Max Max Max.
या प्लेनमध्ये मी सुद्धा होतो आणि हे प्लेन इमर्जन्सी लँडिंग केलेलं आहे पुण्याच्या एअरपोर्टवर आणि त्यांनी सांगितलं की हे प्लेन जर लँड केलं नसतं तर क्रॅश झालं असतं. या प्लेनमध्ये ह्या मॅडम पण होत्या आणि त्या पण खूप पॅनिक आहेत. या ठिकाणी आता सकाळी 8 वाजता इथे लँड झालं आहे प्लेन. आता 11 वाजले. कोणत्या प्रकारची चहा पाणी व्यवस्था कोणतीही नाही आहे. आता आप बोले.
अभी भी ये लोग सीरियस नहीं हो रहे हैं. They are not taking any action.
किती वेळ झाला तुम्हाला सरळ सांगून? तुम्हाला सरळ सांगून काय समजत नाही. एक काउंटर लावा ना तिथे.
ओरडून काय होणार आहे?
काय होणार आहे म्हणजे?
काय होणार आहे?
काय होणार नाही?
ओरडून काय होणार आहे?
मॅडम, तुम्ही आतापर्यंत काय केलं? आतापर्यंत काय केलं तुम्ही?
हे तुम्ही आम्हाला शिकवू नका काय होणार आहे ते. जे होईल ते दंगा होणार आहे ना.
अरे, ते फ्लाईट कॅन्सल झाले 12 ते 5 वाजता, 12 वाजता.
ऍक्शन घेत नाहीये. काहीच ऍक्शन घेत नाही. पटापट ऍक्शन घ्या.
नुसतं टाइमपास टाइमपास चाललाय आणि प्रत्येक जण नवीन नवीन स्टाईल सांगायला लागलाय.
कैंसलेशन का अभी भी मैसेज नहीं दे रहे.
मी या दोघांना मी पहिला क्या बोला? अरे रुक जाओ, मैं पूछ रहा हूँ, पहले बात करो.
कैंसलेशन का टाइम दे रहे बोल रहे हैं, आधा घंटा हो गया.
किसलिए लेकर आए यहाँ पे? हेलो मैडम,
बताइए.
नहीं दे रहे हो.
ये इधर काउंटर के सामने.
ये मेरा मोबाईल.
किसलिए यहाँ बुला के ले आए?
सर, आ
आप बना के दीजिए इनको, उधर लगाइए साइड में.
हाँ तो सर, वो आने भी तो चाहिए.
आप लोग हटिए यहाँ से, पहले जाइए अपना काम करिए.
नहीं, उनको नहीं लाइन
एक बोलो आपसे.
ये तान्या मैम को कॉल.
उनका फोन चालू है.
कहाँ
ये अपना काम करिए, आप खड़ा करिए रहोगे क्या मतलब है?
आकाश सर
आप जाइए बनवाइए.
क्या बोले?
बोला स्टाफ को.
नहीं आ रहे.
प्लेन क्रैश होने वाला
10 मिनट बोल रहे हैं.
मतलब मजाक, अभी इतना बड़ा हादसा हुआ, ये लोग क्या कर रहे हैं?
प्रॉब्लम है, बहुत टाइम की बहुत देर हो गया.
इथे केलं ना? चालेल चालेल.
बहुसंख्य प्रवाशांना या फ्लाईट का वळवण्यात आलं हे माहीत नाही आहे, परंतु या ठिकाणी हे 100% माहिती आहे. हे फ्लाईट जर वळवलं नसतं तर क्रॅश झालं असतं. एवढी टेक्निकल डिफिकल्टी फ्लाईटमध्ये होती. परंतु याबद्दल प्रवासी बोलत नाही. प्रवासी पॅनिक आहे. त्यांच्या रिफंडबद्दल, त्यांना जेवण, नाश्ता वगैरे याबद्दल काही त्यांना पुढच्या प्रवासासाठी पॅनिक आहेत. परंतु मेन मुद्दा आहे की फ्लाईटची सुरक्षितता याबद्दल एअरपोर्ट व्यवस्थापन, स्पाइस जेटचं व्यवस्थापन हे पूर्णपणे गाफील आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातील सर्वात स्वस्त परदेश टूर, फक्त 28,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट, प्रेक्षणीय स्थळे, सर्व खर्च समाविष्ट. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील विश्वसनीय नाव. चला तर मग आजच आपली फॉरेन टूर बुक करा. संपर्क 7767989898.